प्रबल यवन झाले होते वंद्य या महाराष्ट्रात, आक्रंदत होता धर्म परसत्तेच्या दारात. शौर्य धैर्य रुतले होते परदास्याच्या पंकात. ऐशा वेळी कल्याणी धीराची केवळ खाणी, श्री समर्थ सद्गुरुवाणी दुमदुमली सर्वत्र. जय जय रघुवीर समर्थ. दुमदुमली सर्वत्र. जय जय रघुवीर समर्थ. भोसले कुलोत्तम शिष्य हा ब्राह्मण सद्गुरु होता. तो राजविभव संपन्न हा विरक्त साधू होता. ब्रह्मक्षात्र तेजाचा हा अपूर्व संगम होता. संकटास त्या देखोनी निशंकित ही होय भवानी. संकटास त्या देखोनी निशंकित ही होय भवानी. राष्ट्राच्या कल्याणार्थ जय जय रघुवीर समर्थ. राष्ट्राच्या कल्याणार्थ जय जय रघुवीर समर्थ. जो मात निघाला खान सरदार विजापूरवाला, शिवनेरीच्या शिवसिंहा हो सावध झुंजायाला. भिडवतो मराठी भाला नाच त्या चंद्रकोरीला. या वार्ता पोचविणारे भगव्या वस्त्रे फिरणारे, शिष्य ते मठाचे प्यारे, ते घोषत होते मंत्र जय जय रघुवीर समर्थ. ते घोषत होते मंत्र जय जय रघुवीर समर्थ. घेऊनी गरुड भरारी शत्रूंच्या सदनी शिरावे, हिंदवी राज्य वैरांचे फळ दुष्टांना अर्पावे. मिरवीत राजलक्ष्मीला मिरवीत राजलक्ष्मीला निजराय गडी चढवावे. आशीर्वच देई जिजाई, गुरुदर्शने खुश होई. गिरिवनात विचरे पायी, प्रगटे वाणी भक्तार्थ. गिरिवनात विचरे पायी, प्रगटे वाणी भक्तार्थ. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. सह्याद्रीतील मावळचे कडी निकडीचे झुंजार, एक एक लाख मोलाचा शिवशाहीचा सरदार. थाटला अशा वीरांनी शिवसर्जाचा दरबार. थाटला अशा वीरांनी शिवसर्जाचा दरबार. तो दंड कमंडलुधारी, कफनीला शोभविनारी. तो दंड कमंडलुधारी, कफनीला शोभविनारी. प्रगटता समर्थ स्वारी, प्रगटता समर्थ स्वारी. ध्वनी प्रगटे तेथ पवित्र. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. पतिनिष्ठ मराठी ललना, स्वांकावरी घेऊनी बाळ. पतिनिष्ठ मराठी ललना, स्वांकावरी घेऊनी बाळ. पुसते विजयी होईल ना, तव तात संगरी बाळ. हे शब्द आहे तुक वदता, हे शब्द आहे तुक वदता. करी लाल मुक्याने गाल, करी लाल मुक्याने गाल. इतुक्यात अतिथी कोणी आला, सती ठेवूनी पुत्राला. करी भिक्षा घाली त्याला, करी भिक्षा घाली त्याला. तो ध्वनी शकुनांचा मित्र, जय जय रघुवीर समर्थ. तो ध्वनी शकुनांचा मित्र, जय जय रघुवीर समर्थ. ही वाणी म्हणजे जननी, धर्माच्या अभिमानाची. ही वाणी म्हणजे जननी, धर्माच्या अभिमानाची. संजीवनी दुर्लभ मात्रा, संजीवनी दुर्लभ मात्रा, ऐक्याच्या सद्भावाची.
यक्षिणीच केवळ गमली राष्ट्राच्या उद्धाराची. यक्षिणीच केवळ गमली राष्ट्राच्या उद्धाराची. त्या काळाची स्मृती होते, त्या काळाची स्मृती होते, त्या काळाला मन विटते, त्या काळाला मन विटते. मागे हो धावत जाते, मागे हो धावत जाते. परिसता आज ह्या मंत्रा जय जय रघुवीर समर्थ. परिसता आज ह्या मंत्रा जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.